Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी आहे मेथीचे लाडू. त्याला काही जण डिंकाचे लाडूसुद्धा म्हणतात. हे लाडू हिवाळ्याच्या दिवसात म्हणजे थंडीच्या दिवसात खूप जास्त प्रमाणात केले जातात. परंतु बऱ्याच बायका हे लाडू करायचा कंटाळा करतात, कारण काय होतं, याच्यासाठी पाक करावा लागतो. पाक व्यवस्थित झाला नाही, पाक कडक झाला तर लाडू बिघडतात किंवा मग लाडू कडक होतात. आणि जर पाक चांगला झालाच तर मग काय होतं, गरम गरम पाक असतानाच हे लाडू बांधावे लागतात. पाक थंड झाला की लाडू बांधता येत नाहीत. तर आज मी जे तुम्हाला लाडू दाखवलेत त्याच्यासाठी आपल्याला ना कुठला पाक करायचा आहे ना गूळ वितळवून घ्यायचा आहे, तरीसुद्धा अगदी तोंडात घालताच विरघळेल इतका मऊसूत लाडू तयार होतो. आता इथे मी कढई घेतली आहे, कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये 100 ग्रॅम मेथी घातलेली आहे. आता ही मेथी तूप न घालताच भाजून घ्यायची आहे, कोरडीच भाजून घ्यायची आहे. मेथी छान कलर बदलू द्यायचा आहे, करपू द्यायची नाही आहे. अगदी मध्यम गॅसवर मेथी छान भाजून घेतली आहे मी, ती एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आता मेथी थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये तिची पावडर करून घ्यायची आहे. तर आता मी कढईमध्ये पुन्हा 1 टीस्पून तूप घातले, त्याच्यामध्ये मी खिसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, खोबरं करपवायचं नाही आहे किंवा खूप जास्त पांढरंही ठेवायचं नाही आहे. खोबरं जर चांगलं भाजलं गेलं तर तुमचे लाडू खूप जास्त दिवस टिकतात. आता हे भाजलेलं खोबरंसुद्धा मी एका परातीमध्ये काढून घेतलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी तूप घालून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 100 ग्रॅम आळशीचं बी, 100 ग्रॅम हलीम, 100 ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहेत. आणि आता हे मी थोडंसं हलवून घेते आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी 100 ग्रॅम काळे तीळ घालते. आता हे सगळं साहित्य छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लाडूमध्ये मी जेवढं काही साहित्य घातलेलं आहे ते सगळं साहित्य घाला, कारण हे सगळं तुमच्या शरीरासाठी खूप छान आहे. हे तुमच्या केसांसाठी, स्किनसाठी, हाडांसाठी, त्वचेसाठी खूप जास्त उपयोगी आहे. आता हे आपण सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले, ते आता मी पुन्हा ह्या परातीमध्ये काढून घेते आणि बाकीचं उरलेलं पण सगळं आपण बारीक करून घ्यायचं आहे. आता पुन्हा कढईमध्ये मी तूप घालते. तूप थोडं जास्त घालायचं आहे, आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे आणि थोडा थोडा करून असा डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळून घेताना खूप जास्त कडकडीत असं तूप गरम करायचं नाही, कारण तूप असं पटकन जळतं, म्हणून खूप जास्त कडकडीत तूप गरम करू नका. आणि डिंक छान फुलेपर्यंत त्याला कढईमधून काढायचा नाही. हा बघा, डिंक छान फुलल्यानंतर मी कढईमध्ये काढून घेतला आहे आणि थंड झाल्यानंतर मग तो मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक करून घेतला आहे. हे पहा, मस्त बारीक झाला आहे. आता मेथीसुद्धा थंड झाली आहे, तीसुद्धा आपण बारीक करून घेऊयात. हे पहा, छान अशी मेथीची पावडर आपली तयार झालेली आहे. सगळं साहित्य मी एकाच परातीमध्ये काढून घेतले. आता पुन्हा मी थोडंसं तूप घातले आणि त्याच्यामध्ये मी आता कलिंगडाच्या बिया सनफ्लावर बी घातले आणि मगज बी घातले. हे सुद्धा छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त अगदी त्याचा कलर बदलू द्यायचा आहे थोडासा आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, लाडूची चव पण छान लागते. सगळं भाजून घेतलेलं बी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आणि त्याची अशी छान पावडर तयार करून घ्यायची. हे पहा, खूप जास्त बारीक पावडर तयार करायची नाही, थोडंसं असं जाडसर ठेवायचं, म्हणजे लाडू खाताना दाताखाली ते खूप छान लागतं. तर आता आपल्याला त्याच कढईमध्ये थोडंसं तूप आहे, त्याच्यातच आता मी गव्हाचं पीठ भाजून घेते. हे 100 ग्रॅम गव्हाचं पीठ आहे. पीठसुद्धा व्यवस्थित छान अगदी त्याचा कलर बदलेल, गुलाबी रंग येईपर्यंत छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बेसनचे लाडू करताना जसं पीठ भाजतो अगदी तसंच भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठसुद्धा आपलं छान भाजून झाले, ते सुद्धा मी आता या परातीत काढून घेते. आणि आता पुन्हा त्याच्यामध्ये थोडंसं तीळ घालते आणि सगळे ड्रायफ्रूट्स घेतलेत मी. याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड हे सगळं तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हे पहा, असं खरपूस भाजून घ्यायचं आहे ते, म्हणजे काय होतं, ड्रायफ्रूटची चवसुद्धा खूप छान लागते. ड्रायफ्रूट तुम्ही कोणत्याही पदार्थांमध्ये घालताना ते जर असे छान भाजून घेतले ना तर पदार्थाची चव खूप छान लागते. ही खारीक आता मी फोडून घेतली आहे, त्याच्यातलं बी काढून घेतले आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी काढून तिची छान अशी पावडर तयार करून घेते. डिंकाचे किंवा मेथीचे लाडू करताना मी बाजारातून कधीच तयार खारीकची पावडर आणत नाही. मी मिक्सरमध्येच खारीक पावडर तयार करते, कारण बाजारातल्या खारीक पावडरमध्ये मला भेसळ असण्याची शक्यता वाटते, म्हणून मी खारीक पावडर घरीच तयार करते. कारण घरी तयार केलेल्या खारीक पावडरचे जे लाडू असतात त्याची चव फार छान लागते. हे पाही, अशी छान पावडर तयार झाली. आता पुन्हा त्याच कढईमध्ये मी तूप घालून घेतलं आहे आणि आपण मिक्सरमध्ये बारीक केलेली खारीक पावडर आहे ती अगदी फक्त 2 मिनटं तुपामध्ये परतून घ्यायची. हिला काही तळून वगैरे घ्यायची नाही किंवा काही नाही, फक्त 2 मिनटं तुपामध्ये परतून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, ह्या खारीक पावडरचा कलर पण थोडासा बदलतो आणि लाडूची चव पण खूप छान लागते. हे पहा, कलर थोडासा बदलला, थोडासा पिवळसर असा कलर येतो. आता ही खारीक आपली तुपामध्ये परतून झाली आहे, तीसुद्धा मी या परातीत काढून घेते. सगळं साहित्य एकाच परातीमध्ये काढून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होतं मग आपल्याला हे मिक्स करायला बरं पडतं. आता हे ड्रायफ्रूट आहेत ते सुद्धा आपण या परातीमध्ये घालून घेऊयात. आणि आता आपल्याला हे करायचं, खसखस भाजून घ्यायचे आहे. सगळं साहित्य भाजून झाल्यानंतर मी शेवटी खसखस भाजून घेते, कारण काय होतं, सगळं साहित्य भाजून घेतल्यानंतर कढई खूप जास्त गरम होते आणि त्यामुळं खसखस पटकन करपते. म्हणून मग मी काय करते, कढई थोडीशी थंड होऊ देते आणि नंतर खसखस भाजून घेते, कारण खसखस भाजून घ्यायला फक्त 1 मिनटं लागतो. आता ही खसखस पण आपली छान भाजून झाली, ती मी सुद्धा परातीत काढून घेतली. आणि आता इथे मी 0.75 किलो गूळ घेतलेला आहे, कारण आपलं सगळं साहित्य जर आहे ते 1.25 किलोच्या आसपास झालेलं आहे, म्हणून मी इथे 0.75 किलो गूळ घेतलेला आहे. आता इथे गुळाचं प्रमाण तुम्हाला जसं हवं, लाडू किती गोड हवा आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. आता हा गूळ जो आहे तो मी खिसून घेतला आहे. खिसून जर तुम्हाला घ्यायचा नसेल तर सुरीने सुद्धा असा तुम्ही छान बारीक करून घेऊ शकता. आता हा गूळ सगळा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ असा व्यवस्थित छान मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आता हे थोडं थोडं घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनटं फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, सगळं साहित्य छान एकजीव होतं आणि गूळही त्याच्यामध्ये छान मिक्स होतो आणि लाडू बांधायलासुद्धा खूप सोपे जातात. हे पहा, हे असं मस्त छान बारीक करून झाले. आता बाकीचं उरलेलं पण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. हे मी या परातीमध्ये काढून घेतले. हे असं मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळे लाडू अगदी सहज बांधता येतात. हे पहा, आता सगळं परातीत काढून घेतल्यानंतर ते पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे, कारण मग कुठे कमी जास्त गूळ व्हायला नको म्हणून ते पुन्हा हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पहा, किती छान असा मुटका तयार होतो. पटकन लाडू बांधले जातात. अगदी 4-5 किलोचे लाडू जरी असतील तरी ते तुमचे अगदी अर्ध्या तासात बांधून होतील. हे पहा, किती मस्त लाडू बांधून झाले, अगदी सहज बांधला जातो आहे. आणि लाडू इतका मऊ होतो की अगदी तोंडात घालताच विरघळेल इतका छान मऊ लाडू होतो. आता हा दुसरा लाडूसुद्धा मी करून घेते. हे पहा, अगदी पटकन होतात हे लाडू. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. आणि जे मी साहित्य सांगितले ते ज्या प्रमाणात सांगितले त्या प्रमाणातच घ्या. आता हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला त्याच्यात पुन्हा वरून तूप घालावं लागत नाही. आता हे सगळे लाडू आपले तयार झालेत. आता तुमचं तयार मिश्रण जर तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तूप वरून घालू शकता. आता हे लाडू मी व्यवस्थित छान असे लावून घेते. हे पहा, किती दिसायला सुद्धा सुंदर दिसत आहेत आणि चवीला तर एक नंबर होतात आणि अगदी तोंडात घालताच विरघळेल इतके हे मऊसूत लाडू होतात. तेव्हा तुम्हाला जर माझी आजची लाडूची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपीला लाईक करायचं आहे आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करायची आहे. आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्की कळवायचं आहे. हे पहा, आपण आता लाडू फोडून बघूयात. हे पहा, किती छान मस्त आणि त्याच्यात खसखस पण किती छान दिसते आणि अगदी तोंडात घालताच विरघळतो हा लाडू आणि चवीचं जर म्हणाल तर एकदम अप्रतिम लागतो. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह.